सगळ्यात आधी धन्यवाद, कारण मला ऍक्च्युली परिसंवादात बोलायची सवय नाहीये, मला कॅमेरासमोर बोलायची जास्त सवय आहे, त्याच्यामुळे मी प्रयत्न करतो. मी जे आतापर्यंत बघितलंय आणि त्याच्यानुसार काही बोलायचं. खरं तर आजचा दिवस हा वर्किंग डेच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे आणि TRPच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे, तरी सुद्धा आम्हाला वेळ काढून यावं लागलं, त्याच्याबद्दल खरं तर जास्त तुम्ही आमचे आभार मानले पाहिजे, कारण actually racing against the time आहे. आणि दुसरं मला तुम्हाला सांगायचं आहे, पवार साहेब, तुम्ही काडी तर लावली, पण जसं टीव्हीच्या डिबेट्समध्ये तुमची वेळ संपली आहे, वेळ संपली आहे सांगत राहतात, तसं पण तुम्ही केलं असतं तर जरा आपलं लवकर झालं असतं. मुद्दा असा आहे की कदाचित इकडे बसलेल्या अनेक लोकांना, म्हणजे निलेश आणि ह्यांना कदाचित माहिती पण असेल, गेले वर्षभर TRP येत नाहीये. जर कोणाला माहित नसेल तर मी सांगतो, गेले वर्षभर TRP बंद आहे. पण TRP बंद असल्यामुळे टेलिव्हिजन चॅनल्सचं न्यूज कव्हरेज बदललंय असं जर कोणाला वाटत असेल तर सांगावं. त्याच्यामुळे TRP आणि न्यूज कव्हरेज ह्याचा ऍक्च्युअल काही संबंध आहे का ह्याच्याबद्दल खरं तर विचार करणं आवश्यक आहे. कारण जर TRP बंद असतील तर खरं तर न्यूज चॅनल्सनी आपलं कव्हरेज बदलायला पाहिजे होतं. नॉर्मली जे सांगतात की TRP मुळे आम्हाला करावं लागतंय किंवा लोक आरोप लावतात की TRP मुळे ते कव्हर करतायत वगैरे, त्याच्यामुळे TRPचा आणि ह्याचा काही संबंध नाही. खरं तर मी तर चॅलेंज देऊ शकतो की जर निवडणूक आयोगाच्या बातम्या दाखवून TRP यायला लागला तरी सुद्धा कोणी दाखवेल असं मला वाटत नाही, कारण त्याची काही गरज आहे असं वाटत नाही खरं तर. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की हे अत्यंत महत्वाचं अशा करताय की आपल्याकडे जी मतदानाची सिस्टीम आहे, आपण ती ब्रिटिशांकडनं उचलली आहे, फर्स्ट पास्ट पोस्ट आपण ज्याला म्हणतो, त्याच्यानुसार जर आपण बघितलं तर एकतर 100% मतदान होत नाही. जे काही लोक मतदान करतात ते पूर्ण 130 कोटी लोकांसाठी ठरवत असतात की त्यांचं सरकार कोण असणार आहे. त्याच्यामुळे त्या लोकांचं मतदान किती होईल हे शेवटी त्या त्या वेळेनुसार अवलंबून असतं. जयश्रीताई म्हणाले ते बरोबर आहे की एखाद्या वेळेस इन्कम्बन्सीसाठी मतदान होतं, एखाद्या वेळेस अँटी इन्कम्बन्सीसाठी मतदान होतं आणि त्याच्यानुसार मतदानाची टक्केवारी वरखाली होते. म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये तर 25-25% मतदानावरती शिवसेनेसारखा पक्ष हा त्याला पुनर्जीवन मिळालेला आहे 85 साली वगैरे. त्यामुळे या गोष्टी आधी पण घडलेल्या आहेत. पण मुद्दा असा आहे की 100% मतदान होत नसल्यामुळे जे काही 50%, 40%, 45%, 60%, 70% म्हणजे किती कोणी किती ऍडव्हर्टाईज केलं तरी त्या त्या परिस्थितीनुसार मतदान होत राहणार आहे. त्याच्यामुळे मला लोकशिक्षण करा, खूप नागरिकशास्त्रात धडे शिकवा, कंपल्सरी करा, तरी सुद्धा जे आहे ती फॅक्ट आहे हे आपण आधी ऍक्सेप्ट केलं पाहिजे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की भर ह्याच्यावर असला पाहिजे की जे लोक मतदानासाठी जातात त्यांचं शिक्षण कसं होऊ शकतं, त्यांच्याकडे योग्य माहिती अवेलेबल आहे का, त्यांच्यासाठी त्यांना मतदान करण्यासाठी जो त्यांनी विचार केलाय त्याच्यासाठी लेवल प्लेइंग फील्ड हे मतदार निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलंय का, याचा कुठेतरी विचार होणं आवश्यक आहे. कारण बरेचसे मुद्दे सगळ्यांनी कव्हर केलेले आहेत. दोनच गोष्टी मला सांगायच्या आहेत. सगळ्यात महत्वाचं की मला असं वाटतं की खास करून जेव्हापासून टेलिव्हिजन चॅनल्स इथे आले, न्यूजपेपर्समध्ये सुद्धा ही गोष्ट आधीपासून होती, ज्यांची सत्ता त्यांचं कव्हरेज जास्त होतं. एक जो माणूस जास्त चर्चेला जातो, म्हणजे सगळ्यात महत्वाची उदाहरणं म्हणजे 2014 मध्ये मोदींची भाषणं सगळ्यात जास्त दाखवली गेली कारण लोक जास्त बघत होते. त्याच्यानंतर तुम्ही बघाल तर असदुद्दीन ओवेसी यांची भाषणं जास्त दाखवली जातात, त्यांना जास्त कव्हरेज मिळतं. राज ठाकरेंना जास्त कव्हरेज मिळालं. त्या प्रमाणात जर आपण त्यांना मिळालेली मतं बघितली तर त्याचा कुठेतरी आपल्याला संबंध दिसत नाही. ह्याचा अर्थ असा की कारण स्पष्ट आहे की लोकांना ज्यांना वाचायला आवडतं, म्हणजे वाजपेयींसारख्या नेत्यांनी सुद्धा भाषण केलेलं आहे की सुनने आते Vote देने नहीं आते, म्हणजे वाजपेयींची भाषणं लोक ऐकायला जायचं पण त्यांना मतदान नाही करायचंय. त्याच्यामुळे वाजपेयींचं भाषण चांगलं होतं म्हणून त्याला रिपोर्टिंग जास्त मिळू शकतं. त्याच्यामुळे कमीत कमी निवडणुकीच्या वेळेस जर आपण लेवल प्लेइंग फील्ड कुठे करू शकतो का ह्याचा विचार केला पाहिजे आणि हा अशा करता केला पाहिजे. महत्वाची गोष्ट अशी आहे की इंग्लंडमध्ये तुम्ही पंतप्रधान असाल, तुमचा पक्ष हा एका छोट्याशा कुठच्या तरी भागापुरता मर्यादित असेल तरी सुद्धा तो पंतप्रधान तो एका पक्षाचा नेता आहे, तो छोटा पक्षाचा नेता सुद्धा जो असतो ते सगळे एका स्टेजवर येऊन त्यांना टेलिव्हिजनवरती डिबेट करायला लागतात. तिकडे तुम्हाला स्पेशल स्टेटस मिळू शकत नाही की तुमचा पक्ष मोठा, तुम्ही मुख्यमंत्री, तुम्ही पंतप्रधान म्हणून तुम्ही त्या डिबेटमध्ये हिस्सा होऊ नये असं एक तर सांगितलं जात नाही. दुसरं असं की ज्या या पद्धतीच्या डिबेट्स होतात त्या कुठल्याही एका चॅनलची मालकी नसते त्याच्यावरती, म्हणजे त्याच्यामध्ये एक्सक्लुझिव्ह टॅग असू शकत नाही की सपोज जर झीवरती उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची डिबेट असेल तर त्याचं फीड जे आहे ते त्यांना सगळ्यांना शेअर करावं लागतं, कारण शेवटी हा इलेक्शनचा मुद्दा असतो. आणि हे ऍक्च्युली नियम आहे. हा, मी अजिबात ही गोष्ट असं सांगत नाही की काय आदर्शवादी गोष्ट सांगतोय असं नाहीये, ही ऍक्च्युली नियम आहे. याचं कारण असं की जी गोष्ट होतीये ती लोकांना ते बघून कळलं पाहिजे की हा पंतप्रधान आहे, मुख्यमंत्री आहे किंवा जे कोणी असेल ते ठीक आहे, पण त्या डिबेटमध्ये तो कसा करतोय किंवा तो आपले मुद्दे व्यवस्थित मांडतोय का, त्यामुळे ते लेवल प्लेइंग फील्ड आपल्याला करता येईल का. दुसरी गोष्ट अशी की इलेक्शन कमिशन एन्श्युअर करतं अशा ठिकाणी बऱ्याचशा देशांमध्ये की जर एखाद्या दिवशी होऊ शकतं की एखाद्याचा जाहीरनामा येतोय, एखाद्याचा इंटरव्ह्यू येतोय, त्यामुळे एखाद्या पक्षाला एखाद्या दिवशी जास्त कव्हरेज मिळालं काय, आपल्याला सपोज 15 दिवसाचा आपला कॅम्पेनचा पिरियड असेल तर त्या 15 दिवसामध्ये प्रत्येकाचं पर्सेंटेज ठरवलेलं असतं की टेलिव्हिजन चॅनल्सवरती, न्यूज पेपर्समध्ये, प्रसार माध्यमांमध्ये प्रत्येक पक्षाला किंवा उमेदवाराला त्या पद्धतीने कव्हरेज मिळालं पाहिजे म्हणून, आणि त्याचा अत्यंत पालन केलं जातं. त्याच्यामुळे जर एखाद्या दिवशी सपोज जर इंग्लंडमध्ये कॉन्झर्वेटिव्ह पार्टीला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली एका कुठच्या कारणामुळे, तर दुसऱ्या दिवशी हे बघितलं जातं की त्यांना ती प्रसिद्धी तेवढ्या प्रमाणात नाही मिळणार आणि ते इलेक्शन कमिशन एन्श्युअर करतात इलेक्शनच्या वेळेस कमीत कमी. त्यामुळे हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. जोपर्यंत भारतासारख्या देशामध्ये ही गोष्ट होऊ शकत नाही तोपर्यंत हे लेवल प्लेइंग फील्ड नसेल आणि त्याच्यामुळे ज्यांच्याकडे साधनं जास्त त्यांच्यापर्यंत ते मतदारांपर्यंत जास्त लवकर पोहोचू शकतील आणि ही परिस्थिती कधी होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे मला वाटतं की इलेक्शन कमिशनने ह्याच्यावरती वृथा खर्च करण्यापेक्षा की ते लोकांनी येऊन मतदान करावं मतदान करावं, तुम्ही जबरदस्ती कोणाला करू शकत नाही. त्यावेळेस जर त्या निवडणुकीच्या माध्यमातून जर मतदारांना वाटलं की आपण येऊन मतदान करावं तर ते येतील, पण जे जात आहेत त्यांना आपण योग्य माहिती पोहोचवतोय का ह्याच्या संदर्भात त्यांनी नक्कीच विचार केला पाहिजे. हा झाला एक पहिला मुद्दा. दुसरा, मला फक्त एक गोष्ट सांगायची की याचबरोबर जे जाहीरनामे येतात, म्हणजे अशी बऱ्याच ठिकाणी सिस्टीम आहे ज्याचा अनेकांनी उल्लेख केला की फुकट आम्ही काय टीव्ही देऊ, आम्ही बाकीच्या गोष्टी देऊ, त्याचा त्याचा खूप प्रभाव पडतो त्याच्यावरती. तर फॅक्ट चेक नावाची एक गोष्ट फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे, जगभरात सुरू आहे, पण ती सरकारी माध्यम म्हणजे इलेक्शन कमिशन असं म्हटलं जातं की सरकारशी त्याचा संबंध नाही, इंडिपेंडंट बॉडी आहे वगैरे वगैरे. तर त्यांनी ही पद्धत सुरू करायला काय हरकत आहे की एखाद्या पक्षाने जर एखादा वचन दिलं असेल त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, मॅनिफेस्टोमध्ये, तर ते प्रॅक्टिकली शक्य आहे का याचा विचार कुठेतरी झाला पाहिजे. त्याच्या संदर्भात म्हणजे आपल्याकडे ती पद्धत नाही, कारण आपल्याकडे जर आपण पक्षाला विचारलं की तुम्ही हे करणार कुठून आहात, एखाद्याने जर वचन दिलं असेल की आम्ही ही गोष्ट करणार, फ्री इलेक्ट्रिसिटी आणून देणार, आपल्याकडे झालेलं आहे की 2004 मध्ये फ्री इलेक्ट्रिसिटी प्रॉमिस केली, सरकार झालं, सरकार झाल्यानंतर तो निर्णय मागे घेण्यात आला होता. इलेक्शन कमिशन कडनं ही गोष्ट गेली जाऊ शकते की बाबा हे शक्य आहे का, हे का म्हणजे त्याच्याबद्दल फॅक्ट चेक कुठेतरी करता येऊ शकतं. जाहीरनाम्यामध्ये एखादी गोष्ट जर तुम्ही सांगितली असेल तर ती तुम्ही कशी करणार याचं क्लॅरिफिकेशन त्या पक्षाने दिलं पाहिजे, एखाद्या उमेदवाराने दिलं पाहिजे. या संदर्भात सुद्धा इलेक्शन कमिशनकडनं काम केलं जाऊ शकतं. हा एक दुसरा मुद्दा झाला. तिसरं मला असं सांगायचं की सध्या म्हणजे अजूनही हा रूल आपल्याकडे काय मला माहित नाही की एक दिवस आधी प्रचार थांबला पाहिजे. प्रसन्न म्हणाला तसं सोशल मीडियामधनं प्रचार चालूच असतो आणि सोशल मीडिया हे असं माध्यम आहे की ज्याच्यामध्ये कोणी प्रचार करू शकतं, जरुरी नाही की कॅन्डिडेटच करेल, आणि त्याचा अनेक जण वापर करतात. त्यामुळे त्याबद्दल सुद्धा जर काही विचार करता आला की याला काही अर्थ नाही की एक दिवस आधी प्रचार थांबवला पाहिजे वगैरे. हे आता आत्ताच्या जगामध्ये एक काळ असा होता की त्यावेळेस प्रलोभनं दाखवली जायची वगैरे, आता खूप परिस्थिती बदललेली आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल एक तर कुठेतरी विचार झाला पाहिजे. आणि शेवटचं मला असं वाटतं की पुन्हा एकदा याबद्दल विचार करता येईल का, जर तुम्हाला खरोखरच मतदान वाढवायचं असेल तर, की अमेरिकेमध्ये आपण बघितलं की तिथे लोक इंटरनेटवरनं ईमेलच्या माध्यमातून मतदान करू शकतात, घर बसल्या मतदान करू शकतात, पोस्टाने मतदान पाठवू शकतात, ज्यांना बॅलेट बॉक्समध्ये जाऊन टाकायचं तिकडे जाऊन टाकू शकतात. इलेक्शन कमिशन मतदान व्हावं ह्याच्यासाठी लोकांकडे जातं. इथे कसं आहे की लोकांना जाऊन करावं लागतं, म्हणजे दुधाच्या रांगेत तुम्हाला दूध हवं असेल तर तुम्ही जाऊन रांग लावता. इथे कसं आहे की जसं की मला मतदान करायचं म्हणून मी जाऊन लाईन लावावी, ही पद्धत का असावी? जर सुट्टी द्यायला नको असेल तर मुंबईमध्ये 2 तास सुट्टी देऊन जाऊन मतदान करणं शक्यच नाही अजिबात, म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये. तर मला असं वाटतं की इलेक्शन कमिशन आता ज्या पद्धतीने गोष्टी रूढ झालेल्या आहेत, जर तुम्ही आधार कार्ड देऊ शकता इंटरनेटवरती, जर तुम्ही पासपोर्टचं व्हेरिफिकेशन करू शकता, तुम्ही अनेक गोष्टी करू शकता, तर मतदान का नाही करू शकत? याबद्दल कमीत कमी महानगरपालिकांच्या दृष्टीने किंवा ज्या ठिकाणी या सुविधा आहेत, इंटरनेट पेनिट्रेशन सगळीकडे नसेल ऑफकोर्स नाहीये, पण तरी सुद्धा ह्याचा विचार कुठेतरी करता येऊ शकतो की काय गरज आहे की प्रत्येक वेळेस मी मतदान केंद्र जाऊन शोधूनच का केलं पाहिजे, माझ्या आयडी वरती मी नुसतं मतदान का नाही करू शकत, याचा विचार आता कुठेतरी सुरू झाला पाहिजे. जर आपलं 4G पर्यंत आपण आता पोहोचलोय, 5G अनेक ठिकाणी सुरू होणार आहे, अनेक ठिकाणी इंटरनेट पेनिट्रेशन आपलं वाढलंय. सरकार सांगतंय की डिमॉनिटायझेशनमुळे आम्ही काय डिजिटायझेशन खूप झालेलं आहे आणि त्या जर आपण पे करू शकतो रिक्षावाल्याला, वडापाववाल्याला, चहावाल्याला, तर मतदान का नाही करू शकत? त्याची पद्धत कुठेतरी सुरू केली पाहिजे. तर ठीक आहे, कदाचित लोकसभेच्या निवडणुकांमध्ये, मोठ्या निवडणुकांमध्ये होणार नाही, पण कमीत कमी लोकल ज्या निवडणुका आहेत की ज्या ठिकाणी मतदारसंघ छोटा आहे त्या ठिकाणी तर कमीत कमी जर आपण हे सुरू करू शकलो तर कदाचित त्याने सुद्धा मतदान वाढू शकतं. आणि शेवटी मला फक्त एवढंच सांगायचं की तुम्हाला आठवत असेल की 1952 साली जेव्हा पहिल्या निवडणुका झाल्या त्यावेळेस कुठलेही माध्यम नसताना आणि कुठलीही जागृती झालेली नसताना सुद्धा 47% मतदान झालं होतं. त्यामुळे देशामध्ये मतदान करा ह्याच्यासाठी जागृतीची गरज नाहीये, लोकांना माहिती आहे की मतदान केलं पाहिजे, पण त्यांच्यापर्यंत आता माहिती कशी पोचली पाहिजे ह्याच्याबद्दल खरं तर इलेक्शन कमिशनने विचार केला पाहिजे, कारण आता माहितीचं युग आहे. आता एक काळ असा होता की संपादक ठरवल्यानंतर एखादी बातमी जायची की नाही ही गोष्ट ठरू शकायची. आता ती माहिती लपून राहू शकत नाही, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणीही ती माहिती लोकांसमोर आणू शकतं. त्यामुळे माहितीचं युग आहे, त्याचा वापर जर इलेक्शन कमिशनने जास्त केला, लोकांच्या मतदानापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना जी माहिती अपेक्षित आहे कुठे ह्याच्यासाठी नाही, तर मतदान करताना मी काय विचार केला पाहिजे ह्याची माहिती जर कमीत कमी लोकांपर्यंत पोहोचली तर त्याचा जास्त फायदा होईल. आणि इलेक्शन कमिशनने आता त्या पद्धतीने कुठेतरी स्वतःला मूळ केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि खरं तर म्हणजे पहिल्यांदा मला अशा पद्धतीने सांगायचा चान्स मिळतो, कारण इलेक्शन कमिशन आणि आमचा संबंध फक्त एवढ्या पुरता राहतो की यादी कधी प्रसिद्ध झाली किंवा त्याच्याबद्दल लोकांची नावं वगळली गेली वगैरे ह्याच्यातनं. जर खरोखरच काही करायचं असेल तर मला असं वाटतं की हा एक चांगला स्टेज आहे आणि मला बोलवलं त्याच्याबद्दल खरोखरच धन्यवाद. मला या महत्वाच्या गोष्टी काही सांगायच्या होत्या त्या मी मांडतो, कारण ह्या गोष्टी ऑलरेडी एक्झिस्ट आहेत, आदर्शवादी नाही आहेत, ज्या काही देशांमध्ये ऑलरेडी लागू आहेत, ज्या आपल्याकडे सुद्धा होऊ शकतात, एवढंच मला सांगायचं. खूप खूप धन्यवाद. Thank you.
तुम्ही TRP गेले वर्षभर नाही हे सांगितलं तरीही तो अनेक वर्षांच्या TRPच्या संबंधातला तो प्रश्न आहे की TRPच्या काही प्रमाणात आहारी गेल्यामुळे लोकांचा आवाज होण्याची इलेक्ट्रॉनिक माध्यमांची क्षमता कमी झाली आहे का?
नाही, मुळात कसं आहे ना की एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की टेलिव्हिजन हे लिनियर माध्यम आहे. टेलिव्हिजनवरती स्पेस नसते. टेलिव्हिजनमध्ये तुम्हाला बातम्या म्हणजे अनलेस अँड अंटील तुम्ही जे 100-100 बातम्यांचे बुलेटिन करता ज्याच्यामध्ये फार हार्डली लोकांना लक्षात येतं की नक्की ती काय बातमी आहे, तशा टाईपची गोष्ट असेल तर गोष्ट वेगळी, पण अदरवाईज टेलिव्हिजनमध्ये स्पेस नसते. त्यामुळे तुम्हाला 5 ते 6च्या पेक्षा जास्त बातम्यांवरती कॉन्सन्ट्रेट करता येत नाही किती ठरवलं तरी सुद्धा. पण त्याच्यापेक्षा डिजिटल माध्यमांकडे ती स्पेस पण आहे, वेळ पण आहे आणि त्या पद्धतीने करण्याची क्षमता पण आहे. त्याच्यामुळे बऱ्याचदा आपण जर बघितलं तर कुठल्याही चॅनलचं डिजिटल बुलेटिन जे असतं, म्हणजे युट्यूबवर डायरेक्ट जे लाईव्ह स्ट्रीमिंग होतं ती गोष्ट वेगळी, पण अदरवाईज जे वेगळे डिजिटल प्रयोग केला जातो, जो सध्या आम्ही पण प्रयत्न करतोय मुंबई तकच्या माध्यमातून, तर त्याच्यामध्ये अनेकदा असं होतं की दिवसभर बातमी बघून सुद्धा एखादी बातमी तुम्ही दिवसभर जरी दाखवली, म्हणजे सपोज आर्यन खानला बेल मिळाला, दिवसभर चॅनल्सवरती त्याच बातम्या चालू आहेत, पण शेवटी त्या व्ह्युअरला तुम्ही विचारा की कशामुळे मिळाला, तर कोणी सांगू शकणार नाही. त्याच्यासाठी म्हणून बऱ्याचदा डिजिटल, कारण एवढा बातम्यांचा ओघ चालू असतो, तर त्याच्यामध्ये म्हणजे अपडेट्सचा बेसिकली, त्याच्यामुळे त्या त्या गोष्टी आता टीव्हीमध्ये होऊ शकणार नाहीत. त्याच्यामुळे माध्यमं बदलली आहे, डिजिटलकडे जास्त हे झालेलं आहे. आणि ब्रेकिंग न्यूज आजकाल टीव्हीवरती नसते बेसिकली, कारण ती ऑलरेडी कुठे ना कुठेतरी डिजिटल सोशल मीडियाच्या स्पेसमध्ये ऑलरेडी ब्रेक झालेली असते. त्यामुळे ब्रेकिंग न्यूज नावाची कॉन्सेप्ट आता टीव्हीमधनं हळूहळू हद्दपार होणार आहे. आणि मला तर असं वाटतं की television is a thing of past आणि things are rapidly moving towards digital. त्याच स्पेसमध्ये पुढे ग्रोथ असणार आहे, कारण त्याच्यातनं तुम्हाला डायरेक्ट गोष्टी कळतात, त्या त्या वेळेस कळतं की तुम्ही जे म्हणताय त्याच्याबद्दल लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत. लल्लन टॉपचं जे उदाहरण दिलं ते त्याच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आता हे TRP वगैरे या गोष्टी आहेत, सध्याच्या काळामध्ये त्या राहतील, पण I think television is going, आता ते जुनं माध्यम होत चाललेलं आहे हळूहळू. It's not a new anymore.